दिल्लीच्या मेट्रोमध्ये इतके भांडणं बाया बायांचे. एक ब- किती बेचाळीस वर्षाची अं, मॅ आंटीच म्हणायचं, वीस वर्षाच्या पोरीला म्हणती, काय गं तुझं बॉडी शेप आणि हे न जाड होती ना मुलगी. पण असं कुणी कुणावर टीका नाही करायला पाहिजे, कारण आपापली अं, हे असती ना. हां, कुणी जाड असो, कुणी पातळ असो, अशी कुणी कुणाच्या बॉडी शेपवर टीका नाही करायला पाहिजे. बघा ना, बेचाळीस वर्षाची आंटी आहे आणि ती वीस वर्षाच्या पोरीला तशी बोलती. माहिती आहे का, डोक्याला परिणाम होत असतोय कुणाच्या बी. तर असं नाही करायला पाहिजे. कुणी असलं तरी, कुणी जाड असो किंवा पातळ असो किंवा कसलं बी असो, आप आपल्याला आपलं बॉडी प्यारी असते ना. हां, तर त्या मॅट्रोमध्ये इतका जर धिंगाणा ना, काय सांगायचं बापरे. तर एका दुसऱ्याचं ह्या दोघी भांडत असताना एका दुसऱ्या आंटीनं का नाही, पोरगी म्हणत होती, ती म्हणली तुझी काय अवकात आहे गं, बेचाळीस वर्षाची आंटी मुलीला म्हणती वीस वर्षाच्या तुझी काय अवकात आहे. तर अं, ती म्हणती तुझ्या माईला फोन कर. मग ती म्हणती करू का माझ्या मम्मीला फोन? हो हो, तुला जेलमध्ये पाठवते. असंच बाई काहीतरी भांडणं, काय बाई धिंगाणा ते. मग एका बाईनं का नाही लांबून एक व्हिडिओ बनवलेला आहे. ते पोरगी खुलही खुश झाली, म्हणले आंटी तुम्ही व्हिडिओ बनवलाय का? तर खरंच ना, कोणी कुणाच्या शरीरावर असं हे नाही करायला पाहिजे आहे ना. असतंय मोठे आपा, मोठे आपा, मोठा आपा, हा मोठा आपा असतो, मोठा आपा असतो, काही प्रॉब्लेम असेल तर त्याच्याने वजन कमी होतं आहे, कुणाचं नाही होत वजन कमी. पण असं कधीच कुणावर कुणाच्या ह्याच्यावर टीका नाही करायला पाहिजे, कारण त्यांच्या डोक्याला का नाही परिणाम होत असतो. आपल्याला काय आपण बोलून जातान रागाच्या भराट्यात, कशाचा राग तरी येतो कोणाला ठावं, आपण काय पण बोलून जातान, पण त्या समोरच्या व्यक्तीच्या डोक्याला किती परिणाम होईना मग. आणि आजकालच्या मुली त्या माहिती आहेत की किती हे आहेत, तर समजदार नसतात ना लहान मु मुलांना असं बोलायचं म्हणल्यावर. हा, तर त्या आंटीचे लई क्लास लावले कमेंटमध्ये का नाही, इतकं जर कमेंट केलं ना, म्हणले आंटी अजून मॅच्युअर नाही झाली काही बाई, कशाला असं कोणाच्या लेकरांना हे करायला नाही पाहिजे आहे ना गाईस. तर गाईस माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा बरं का. Bye bye.